लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या घाटाई देवीच्या यात्रेतून मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले काय म्हणाले पाहूयात.
आपल्या जिल्ह्याचं आणि तुम्हा सर्वांवर ज्या घाटाई देवीचा आशीर्वाद आहे, त्या घाटाई देवीची यात्रा सालाबादप्रमाणे आपल्या सर्वांच्या उत्साहात, भक्तिभावात, वातावरणामध्ये आज इथं पार पडते. मी आपल्या सर्वांच्या वतीनं घाटाई देवीच्या चरणी प्रार्थना करतो की नेहमीप्रमाणे आपल्यावर, आपल्या कुटुंबावर आणि आपल्या सातारा जिल्ह्यावर घाटाई देवीचा आशीर्वाद कायम राहावा. सर्वांच्या कौटुंबिक, व्यावसायिक, त्याचबरोबर शैक्षणिक या सर्व वाटचालीमध्ये घाटाई देवीच्या आशीर्वादानं भरभराट व्हावी ही आपल्या सर्वांच्या वतीनं देवीच्या चरणी प्रार्थना करतो. आज घाटाई देवीच्या आशीर्वादानं आणि तुम्हा सगळ्यांमुळं आज मी आमदार झालो, आज मी मंत्री झालो आणि आज परत एकदा पाचव्यांदा, खरं म्हणजे परत एकदा म्हणण्यापेक्षा पाचव्यांदा आज तुम्ही सगळ्यांनी मला या सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाचं काम करण्याची संधी दिली. हा खऱ्या अर्थानं देवीचा आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला मिळाला असं मला तरी मनापासून वाटतं. आणि नक्की आज मला जे पद मिळाले, आज महाराष्ट्रामध्ये मंत्री म्हणून माझ्यावरची जबाबदारी भारतीय जनता पार्टी आणि तुमचे माझे सर्वांचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्यामुळे मिळाली. आज 100% या मिळालेल्या संधीचं सोनं माझ्या सातारसाठी, माझ्या जावळीसाठी आणि माझ्या जिल्ह्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं करण्याचा मी प्रयत्न नक्की करीन आणि आपल्या सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करीन. परत एकदा सर्वांचं, माझे वडील दारे, सर्व माझ्या माता भगिनी, सर्व माझे उपस्थित असणारे तरुण मित्र, सगळ्यांचं आशीर्वाद, प्रेम हेच माझ्या राजकीय जीवनातली कमाई आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. परत एकदा सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि घाटाई देवीला नतमस्तक होतो. घाटाई देवीच्या नावानं जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की.
आई घाटाई देवीच्या नावानं आज या ठिकाणी पारंपरिक फार वर्षापूर्वीपासून या ठिकाणी आई घाटाई देवीची यात्रा छत्रपती शिवरायांच्या पूर्वीपासून या ठिकाणी साजरी होत आहे. आई घाटाई देवी ही जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी ज्या ज्या वेळेला छत्रपती शिवराय या जावली खोऱ्यामध्ये यायचे, त्या त्या वेळेला या ठिकाणी अवश्य या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी भेट असायची आणि या भागातील मावळे छत्रपती शिवरायांना समर्थ रामदास स्वामी महाराज या ठिकाणी तरुण पिढीला व्यायामाचा आणि सैन्यामध्येच आपल्या स्वराज्याच्या कामी भरती होण्यासाठी सैन्य तरुण पिढी तयार करायचे आणि ते तरुण पिढी सैन्यामध्ये सामील व्हायची. असा हा परळी जावली हा भाग छत्रपती शिवरायांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या, छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला असा हा भाग आहे. आणि देवीच्या चरणी या भागातील संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक, कोण मुंबईवर येतं, कोण मद्रासमध्ये येतं, कोण कर्नाटकात, संपूर्ण भारतातून भाविक या ठिकाणी येतात. आई देवी घाटाई देवी नवसाला पावणारी देवी आहे आणि या ठिकाणी तोच वारसा, छत्रपती शिवरायांचा वारसा छत्रपती उदयन महाराज आणि छत्रपती शिवेंद्र महाराज यांनी तो जपलेला आहे. आणि या भागात जो काही परिसरातला जो कायापालट झालेला आहे तो कायापालट माननीय राजघराण्याच्या माध्यमातून होत आहे. या ठिकाणी संपूर्ण आपला जो काही कायापालट, रस्त्याचा जाळा असेल, परळी धरणाचा परिसर असेल, कास धरणाचा परिसर असेल, पलीकडे कनेर धरणाचा परिसर असेल, पाठीमागे कोयनाचा जलाशय, हा संपूर्ण परिसर छत्रपती घराण्याच्या आणि या दोन्ही भावांच्या मदतीने साकार झालेला आहे. आणि थोड्याच वेळात या ठिकाणी आपल्याला हा परिसर, संपूर्ण परिसर एक पर्यटन स्थळ, गाजलेलं पर्यटन स्थळ या ठिकाणी या देवाच्या पाठीमाग जगप्रसिद्ध पुष्प पठार आहे, असा हा परिसर आहे. तरी या ठिकाणी जमलेल्या सर्व भाविकांचं यात्रा कमिटीच्या वतीनं सर्वांचं हार्दिक स्वागत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घाटाई देवीचे मंदिर हे संपूर्ण जंगलामध्ये आहे आणि या देवीची यात्रा जानेवारीमध्ये संकट चतुर्थीला भरते. तसेच सर्व भाविक भक्त महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून देवीच्या यात्रेसाठी येतात आणि ह्या देवीचे पुजारी भगत हे देवीची पूजा अर्चा करतात आणि सातगाव सेवा मंडळ, इतर मानकरी, शिंदे काळे या देवीचे सर्व मानकरी आहेत आणि देवीच्या यात्रेसाठी सातगावच्या पालख्या ह्या येतात आणि देवीची यात्रा मिरवणूक 12:30 वाजता निघते. संपूर्ण मिरवणूक ही एक 4 तासाची मिरवणूक असते आणि मिरवणूकच्या नंतर ही आपण सर्व हे भाविक भक्त यात्रेला आलेले याचे दर्शन घेऊन आपापले परत जाते. या यात्रेचे एक स्वरूप आहे. धन्यवाद.
घाटाई देवी हे नाव घाटवण गाव, घाटाई देवी मंदिर हे घाटवण गावाच्या सानिध्यात बसलेलं आहे आणि तसेच तिथे 65 गावाचे सर्व लोक घाटाई देवीसाठी उपस्थित राहतात आणि अशा प्रकारे सर्वात मोठी यात्रा सातारा जिल्ह्यामध्ये मांढरदेवीनंतर घाटाई देवीची होते. ते त्या दिवशी एक कमीत कमी 2000 ते 3000 लोक उपस्थित असतात.
नवसाला पावणारी घाटाई देवीची यात्रा ही साताऱ्यातील खूप प्रसिद्ध आणि नवसाला पावणारी देवीची यात्रा आहे. इथे कमीत कमीत कमी 2 ते 3 लाख भाविक या घाटाई देवीच्या यात्रेनिमित्त इथे उपस्थित राहतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री घाटाई देवीची यात्रा संकष्टी चतुर्थी या दिवशी साजरी होते आणि यावर्षी कमसे कम 2 ते 3 लाख भाविक या ठिकाणी उपस्थित राहून ही यात्रा उत्साहात साजरी होत आहे. धन्यवाद.
आज सालाबादप्रमाणे पौष चतुर्थीला घाटाईदेवी यात्रा आयोजित करण्यात आलेली आहे आणि दरवर्षी याच दिवशी यात्रा आयोजित करण्यात येते आणि परळी विभागातील तसेच आपल्या सातारा जिल्ह्यातील महत्वाची यात्रा म्हणून इथे मोठा उत्सव साजरा करण्यात येतो. खूप महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून येथे भाविक दर्शनात येतात आणि या यात्रेची शोभा वाढवतात आणि देवीचा यांना प्रत्यय येतो, म्हणून दरवर्षी लाखोने लोक इथे दर्शनात येतात.
सातारा जिल्ह्याचे आराध्य दैवत आई घाटादेवी, नवसाला पावणारी आई अशी आईची आख्यायिका आहे. त्या ठिकाणी आपल्या पंचक्रोशीतील सर्व भाविक या ठिकाणी सातगाव सोन्याच्या पालख्या या आपल्या यात्रेला या ठिकाणी येत असतात आणि आपल्या महाराष्ट्रात एक असं नवसाला पावणारा जागृत देवस्थान म्हणून श्री घाटाईदेवी देवस्थान अशी प्रख्यात देवी मानली जाते आणि नवरात्रीचाही असाच मोठा कार्यक्रम या मंदिरात पार पडतो.